अत्यंत हसून खेळून स्वतः काही ॲक्टिव्हिटी करून दाखवतात. काहींचे स्वभाव अत्यंत शांत, कमी बोलणारे, तर काही थोडे रागावणारे देखील असतात. आता काही फॅकल्टी हे चिडून बोलू शकतात, काही फॅकल्टी हे एकदम शांत स्वभावाचेही असतात.
हाय, नमस्कार. मी स्वाती तांबे. आज मी आले आहे कोरोनी शेड्यूल 2च्या बॅचवरती आणि त्यांची चालू आहे आज स्किट प्रॅक्टिस. तर आपण स्किट प्रॅक्टिस विद्यार्थी कसं करत आहेत ते आपण पाहणार आहोत. चला तर मग आपण पाहूया स्किट प्रॅक्टिस कशी चालू आहे.
घेऊन कसं का असं एकदा तू लुक दिलास, तो मागून जेव्हा जातोस ना, जेव्हा तो टर्न घेणार तेव्हा टर्न घेतला की ह्या बाजूला बघायचं.